रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. 1.5 कोटींचा आनंदाचा वर्षाव, कोणत्या कामगारावर बरसणार ही दिवाळीची सरप्राईज भेट? चला जाणून घेऊया. VITA शहरातील यंत्रमाग कामगारांसाठी या दिवाळीत आनंदाची बातमी आहे. चालू वर्षी 12% बोनस देण्याचा निर्णय VITA यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघाच्या सभागृहात झालेल्या बैठकीत एकमताने घेण्यात आलाय, अशी माहिती VITA यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघाचे अध्यक्ष किरण ताळेकर यांनी दिली आहे. संघाचे अध्यक्ष किरण ताळेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार VITA शहर, औद्योगिक वसाहत आणि परिसरातील सुमारे 1600 यंत्रमाग कामगारांना 1.5 ते 2 कोटी रुपयांचा बोनस वाटप करण्यात येणार आहे. गेल्या काही वर्षांपासून वस्त्रोद्योगाला मंदी, वाढते वीज दर, सूत व कापसाच्या दरातील अस्थिरता, परदेशातून होणारी कर चुकवेगिरी आणि शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक यंत्रमाग बंद पडले असतानाही आपल्या कामगारांना आनंदाने दिवाळी साजरी करता यावी या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याचे किरण ताळेकर यांनी सांगितले. या बैठकीस बाबुराव म्हेत्रे, वैभव म्हेत्रे, शिवाजीराव कलढोणे, शशिकांत ताळेकर, मिलिंद चोथे, राम ताळेकर, अशोक रोकडे, शीतल चोथे, राजू चौगुले, विनोद तावरे, नितीन ताळेकर, संकेत ताळेकर, विकास वाघमोडे, प्रकाश मराठे, महादेव कुरकुटे, DK Chothe, Rajdhan Chothe, Sachin Rasal यांच्यासह शहरातील अनेक यंत्रमागधारक उपस्थित होते. आर्थिक संकटातही दिवाळीचा आनंद वाटणाऱ्या या उद्योगपतींचे पाऊल निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.